आपण बघतायत की विविध जिल्ह्यातून राज्याच्या विविध जिल्ह्यातून मुली या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांना या अडचणीला समोर जावं लागत आहे या ठिकाणी एवढा अंधार आहे आणि या ठिकाणी जेवणाची व्यवस्था नाही थांबण्याची व्यवस्था नाही बसण्याची तर नाहीच आहे व्यवस्था या ठिकाणी तरी सुद्धा हो त्यांना इथं काय काय त्रास होतोय तुम्हाला काय मागणी आहे तुमची आमची एकच मागणी आहे की फडणवीसांना विनंती आहे आमची की आम्हाला एक संधी पाहिजे आमचा जो बावीस तेवीसचा जो जी आर होता ना त्यामध्ये त्याम आम्हाला फक्त एकतीस डिसेंबर ते समाप्त झाली होती ना फक्त आमचे एक दोन महिन्यान आम्ही बाद झालेला आहे आम्हाला फक्त आमचा हक्कच पाहिजे तुमची गलती आहे ना तुम्ही मराठा आरक्षण म्हणजे चान्स मागितला त्यांनी किती वेळ गेला मराठा बोला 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 हा राजकीय मुद्दा आहे ना तो तर म्हणजे बोला म्हणजे मराठी आता जे जरांगी पाटील सरांनी म्हटलं होतं की बा आम्हाला आरक्षणचा मुद्दा त्यांचा हे झाला आणि त्यांना ना आमची भरती ते एकतीस डिसेंबरच्या अंदर निघाला निघणारच होती ना आम्ही बसणारच होतो ना गलती तुमची आहे तुम्ही लेट घेतला ना मराठा आरक्षण आणि जे मुलं मुलं पण होते त्यांचे फॉर्म भरण्याचे राहिले ना मराठा आरक्षण वाल्यांचे सर्टिफिकेट निघालते मग आम्हाला हक्क पाहिजे ना काय मागणी आहे तुमची मी संगनमेरवरून आले सर आशा भोजने नाव आहे माझं आमचा मुद्दा आहे सर की तुम्ही दोन हजार अठरा एकोणीस नंतर दुसरी भरती काढली मागच्या वर्षी अठरा हजार पदांची भरती काढली त्याच्यानंतर ही दुसरी भरती काढली भरती तुम्ही काढली एकवीसची ची भरती झाली तुम्ही बावीस तेवीसची ची भरती काढली आणि डायरेक्टली तुम्ही चोवीसचं वय पकडताय कित्येक तरी मुली आहेत की त्यांचं तुम्ही बावीस तेवीसची ची भरती काढली मग तुम्ही डिसेंबर मध्ये काढली नाही तुम्ही डिसेंबरच्या आधी भरती काढायची होती ना जेणेकरून सगळ्या मुलांचं वय बसत होतं लाखो मुलांचं वय आज बसत नाही का तर तुम्ही मार्च एकतीस मार्च दोन हजार चोवीसचं वय पकडताय त्यासाठी बऱ्याच मुलांचं वय बसत नाही त्यासाठी आमची मागणी मागणी नाही आमची मागणी नाही आमचा हक्क येतो ते आम्हाला मिळायला पाहिजे त्यासाठी आज आम्ही रस्ते बोलतो तुम्ही याच्या आधी जर आमचा विचार केला असता आणि आम्हाला जर आम्ही सहा महिन्यापूर्वीपासून आम्ही मागणी करतोय आमचा हक्क मागतोय या आधी जर तुम्ही आमचा हक्क आम्हाला दिला असता विद्यार्थ्यांचा कुणाचं लक्ष आहात कुठे गेलेत कुठे गेलेत आमदार कुठे गेलेत खासदार तुम्ही म्हणता आमच्याकडे लक्ष असू द्या आमच्याकडे लक्ष द्या ना आज हे विद्यार्थी इथं लाईट नाही सर सकाळी काय काय मुलं आहेत त्यांनी अन्न पण खाल्लं नाही सकाळपासून सरकार याचा विचार का नाही करते सरकार दुर्लक्ष करते आमचा आमचा त्यांना काय सांगून आलाय तुम्ही घरचे काय म्हणत आहे तुमच्या बाबतीत तुमचे नातेवाईक काय म्हणत आहे सगळं लोक तुमच्या आजूबाजूचे असतील त्यांना तुम्ही काय सांगणार आमच्या घरच्यांनी सर आम्ही आज कितीतरी वर्ष झालं प्रॅक्टिस करताय मागच्या भरतीत आम्ही दोन तीन करून राहिले म्हणून आज आम्ही या वर्षी आम्ही फॉर्म भरले फॉर्म भरता आम्हाला आले नाही आमच्या घरच्यांनी आमची परिस्थिती नाही सर आई वडील माझी शेती करताय त्यांची परिस्थिती नसता आज आम्हाला शिकवत आहे कशासाठी त्यांची पण अपेक्षा आहे ना आपल्या मुलींनी आपण दिवस काढले त्याची आपल्या मुलांनी काढू नाही म्हणून ते आज आम्हाला शिकवत आहे ना कष्ट करून त्यांच्या ते एक वेळ उपक्षित राहत उपाशी राहत पण आम्हाला खाऊ घालून आम्हाला शिकवत आहे मग त्यासाठी आम्ही कष्ट करतोय सरकार का आम्हाला आढळत आहे मागच्या वेळेस देवेंद्र सर म्हणले होते ना की मी मुलांना त्रास होईल मुलं वंचित राहतील शिक्षणापासून असं मी कधीच शब्द तुम्ही बोलताय एक का कशासाठी हे आमच्या घरच्यांनी आम्हाला शिकवलं त्यांचं पण स्वप्न आम्ही इथून ठिकाणी त्रास होणार आहे या ठिकाणी जेवणाची व्यवस्था नाहीये झोपण्याची व्यवस्था नाहीये मच्छर चावतील विंचू काटे आहेत काही होऊ शकतं तुम्हाला तरी सुद्धा मग तुमची काय भूमिका हो आहे तुम्ही एवढ्या कठीण अवस्थेत कशा थांबणार आम्ही थांबणार सर जर आम्हाला त्यांची परिस्थिती तुम्हाला दाखवतो ही जी जागा आहे आंदोलनाची या जागेचं आपण बघूया या ठिकाणी एक, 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 एक मिनिट मी हे दाखवतोय या ठिकाणी महिला बसलेले आहेत बघा तुम्ही आणि ही जी जागा, मारा। मारा जागा।, जागा, जागा आहे इथे करा टॉर्च मारा टॉर्च मारा कृपया बघा ही जागा ही जागा बघा या ठिकाणची सगळी जागा बघा ही स्मशानभूमी आहे का काही दफनभूमी आहे समजत नाही आपण बघा या ठिकाणचं ही परिस्थिती बघा तुम्ही बघा ही परिस्थिती या या ठिकाणी आंदोलन कसं करू शकतात बघा तुम्ही ही जागा बघा ही इतकी भयानक जागा आहे इथं दफनभूमी आहे का काय असं वाटतंय बघा तुम्ही हे बघा या मुलांच्या बॅगा इथं ठेवलेल्या आहेत बघा तुम्ही या या मुलांच्या बॅग आहेत इथं इथं बॅग आहेत हे बघू शकता का तुम्ही इथं कसं आंदोलन करू शकणार किती किती वाईट परिस्थिती आहे या ठिकाणी या ठिकाणी आंदोलन क एवढे जवळपास चारशे विद्यार्थी आहेत या ठिकाणी आंदोलन हे काय आहे थडग आहे या स्म या दफनभूमीमध्ये आंदोलन करणार का जेव्हा राजकीय पक्षाचं आंदोलन होतं त्या कलेक्टर ऑफिसच्या समोर त्यांना मोठा स्टेज टाकू दिला जातो त्या ठिकाणी त्यांची कार्पेट टाकू दिलं जातं परंतु या ठिकाणची परिस्थिती बघातून हे हा दुजाभाऊ का राजकीय पक्षांना या ठिकाणी त्या ठिकाणी कार्पेट दिलं जातं त्या ठिकाणी त्यांना साऊंड सिस्टीम लावून दिली जाते गेट बंद केलं जातं त्यांना कार्पेट दिलं जातं त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते परंतु हे जे विद्यार्थी आहेत यांना या ठिकाणी थडग्याच्या इथं आंदोलन करावं लागतं आणि हे देशाचं भवितव्य महासत्ता होणार आहे आपला भारत असं म्हणतात कसा महासत्ता होणार यांच्याशिवाय महासत्ता होणार आहे का आपण बघूया बघा बघा या ठिकाणी आणखी काही महिला आहेत त्या ठिकाणी बसलेल्या आहेत त्या महिला बऱ्याच महिला आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण की, की त्यांच्या काय समस्या आहेत